जय आदिवासी सगळ्यांना. आज राष्ट्राचा गौरव म्हणजेच भगवान बिरसा मुंडा, ज्यांच्यामुळे आमच्या समाजाला, आमच्या म्हणजे माझ्या भिल्ल समाजाला ओळख निर्माण झाली, असे असणारे भगवान बिरसा, जे आमच्यासाठी आदर्श आहेत, ज्यांनी सगळे लढे सगळ्यांना माहिती आहे, इतिहास सगळ्यांना कळतोय आणि ज्यांच्या लढ्यामुळं आमच्यासारख्या साधारणच्या साधारण मुलींनी भारत भ्रमण करावं एवढं मोठं कार्य त्यांचं आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रम आयोजित ज्यांनी केलेला आहे, सर्वच माझे आदरणीय आहेत, सर्वच माझ्यासाठी खूप ज्येष्ठ आहेत. आणि या व्यासपीठावर मला प्रमुख उद्घाटक यांनी का केला असावा, मला थोडासा प्रश्न होता. मग नंतर थोडं आत्मचिंतन केल्यानंतर लक्षात आलं की माझ्या समाजाने खूप मोठं बलिदान पहिल्यापासून दिलेलं आहे आणि आजही कुठेतरी माझा समाज मागे पडत चाललेला आहे. पण राजकीय लोकांना, बाकीच्या लोकांना माझ्या समाजाकडे बघायला वेळ नाहीये आणि तो महत्वाचा वेळ, महत्वाचा दिलेला वेळ, महत्वाचा दिलेला आर्थिक धोरण सर्व काही वनवासी आश्रमाने हाती घेतलेलं आहे. आणि या कार्यक्रमासगट याच्या अगोदर 3 कार्यक्रमाला मी यांच्या होते वनवासी आश्रमच्या. यांनी समाजासाठी, यांनी माझ्या भिल्ल जमातीसाठी, भिल्ल जातीसाठी खूप काही मोलाचं कार्य केलेलं आहे. ज्या गोष्टी माझ्या समाजापर्यंत पोहोचत नाही, आदरणीय सर्वच माझे ज्येष्ठ आहे या ठिकाणी वनवासी आश्रमचे सर्वच कार्यकर्ते, सर्वच कार्यकारिणी जे मंडळ आहे ते भिल्लांच्या पाड्यापर्यंत, भिल्लांच्या वाड्यापर्यंत, भिल्लांच्या घरापर्यंत जाऊन विचारपूस करतात की नेमकं भिल्ल समाज करतोय काय. आणि आजही मला असं वाटतं की माझा समाज पुरेपूर माझ्या समाजाला माहिती नाहीये, शासकीय माहिती नाहीये, गव्हर्नमेंटच्या काय फॅसिलिटीज आहेत त्या गोष्टीची माहिती नाहीये, आपल्यासाठी कोण झगडतोय या गोष्टीची माहिती नाहीये. आज मला खूप विशेष सांगावंसं वाटतं की अगदी या महिन्यामध्ये माझा आदिवासी समाज ऊसतोडीला गेलेला आहे. बऱ्याच मुलांचं शिक्षण त्या ठिकाणी ऊसतोडीमुळे होत नाहीये. मला बऱ्याच लोकांचे फोन येतात, ताई तुम्ही कीर्तन करता आणि तुमच्या समाजासाठी तुम्ही काही कार्य करत नाही. माझं कार्य एवढंच असतं, मी कुठेही गेले की माझ्या समाजाची जनजागृती करत असते की माझ्या भिल्ल समाजाच्या मुलांनी मुलींनी खूप मोठं उच्च शिक्षण घ्यावं, खूप मोठं कार्य करावं. मी आज जे आहे, माझी मुलं आहेत, माझी फॅमिली आहे, आम्ही जसे शिक्षण घेतोय, आम्ही ज्या संस्कारात वाढलोय तसं शिक्षण सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. आणि आजचा हा जो दिवस आहे, भगवान बिरसा मुंडा ज्यांनी आपल्यासाठी खूप काही खर्च केलेला आहे, वेळ खर्च केलेला आहे. कदाचित एखाद्याला प्रश्न पडतो की ही जात नेमकी आहे कोणती, ही जमात नेमकी आहे कोणती, आणि पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा माझ्या जातीकडे लोकांच्या पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा वेगळा आहे. पण आज कुठेतरी असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी हाती घेतलेला हा वसा आज कुठेतरी मोलाचा ठरतोय. बरेच लोक म्हणतात भिल्लाची मुलगी शिक्षण करते, भिल्लाची मुलगी आज कीर्तन करते, आज भिल्लाची मुलगी एवढे मोठे व्याख्यानकार, आज माझे इथंच नाही पण बाहेर राज्यात सुद्धा व्याख्यानं चालतात. मला अभिमान आहे मी भिल्लाची आहे. बरेच लोक बोलतात आज भिल्लाची मुलगी पुढे चालली आहे. मला अभिमान आहे मी भिल जातीची आहे. मला अभिमान आहे की प्रत्येक ठिकाणी मला असं वाटतं की मी कुठंतरी जाऊन काहीतरी कार्य करावं. जसं वनवासी कल्याण आश्रमाने कार्य हाती घेतलेलं आहे आणि तळागाळापर्यंत जाऊन प्रत्येकाला सूचना देतात, तुम्ही हे कार्य करा, तुम्ही या गोष्टीचं ट्रेनिंग घ्या, तुम्ही या महत्वाच्या गोष्टी पाळा. ज्या गोष्टी आपल्या कानापर्यंत येत नाही हा वारसा यांनी हाती घेतलाय. आणि मला असं वाटतं की खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे. माझ्या समाजाच्या या ठिकाणी मुली दिसतायत, माझा समाज दिसतोय, माझ्या समाजातील ज्येष्ठ लोक दिसतायत. अभिमान वाटतो की आपल्या कानापर्यंत, आपल्या समाजापर्यंत या गोष्टी येतात. आणि अध्यात्म वेगळं आणि राजकारण वेगळं असतं. मी अध्यात्माची आणि राजकारणाची आणि विशेष म्हणजे जातीची सांगड घालून खूप मेहनतीने या ठिकाणी भागवताचार्य झाले. याचं कारण आहे लोकांनी बोललेली टोमणे. कदाचित लोक अशा भिल्ल समाजाला खूप काही वेगवेगळं बोलतात. मॅडम, मी नेहमी सांगत असते माझ्या समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा आहे. पण खरंच सर, तुमच्यासारख्या लोकांनी जर या गोष्टी लिहिल्या नाही तर लोकांना कदाचित कळणार पण नाही नेमकं भिल्ल जात कोण आहे, भिल्ल समाज कोण आहे, भिल्लांनी काय कार्य केलं. मला तर बाकीच्या कार्यांपेक्षा मला तर शास्त्र आवडतं. मी जे शास्त्राचं विवेचन करते, ज्याचं वाचन करते, त्या शास्त्रात सुद्धा भिल्लांचं कार्य पाहिल्यापासून आहे. जे शास्त्र, सगळ्यात मोठं शास्त्र ज्या गोष्टीला समाज मानतो, जग मानतं, ते आहे रामायण. रामायणात सुद्धा भिल्लांचं कार्य मोठं आहे, शास्त्रात सुद्धा आहे, वेदात सुद्धा आहे, भिल्लांचं कार्य मोठं आहे, रामायणात सुद्धा कार्य मोठं आहे. इकडे एकलव्यांचं कार्य सुद्धा खूप मोठं आहे. आपण जर बघितलं, छत्रपती शिवाजी महाराज यांना पाठिंबा करणारा सुद्धा माझा समाज आहे, माझीच जात आहे. मला अभिमान वाटतो की पूर्वीपासून, अनादी कालापासून, पहिल्यापासून माझा समाज पुढं आहे आणि सगळ्यांसोबत सहकार्याची भावना ठेवणारा माझा भिल समाज आहे, माझी भिल्लाची जात आहे पहिल्यापासून.
मोडेल पण वाकणार नाही. आजही बघा, अनेक पाड्यांवर जर तुम्ही गेलात, मला असं विशेष सांगावंसं वाटतं, पाड्यांवर जा, माझ्या समाजाची अवस्था बघा आणि त्यांची जीवनशैली बघा, कसे जगतात, कसे राहतात. कारण कोणत्याच गोष्टी त्यांच्यापर्यंत, राजकारणी लोकांच्या असो, शासकीय असो, अशा गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. याचं कारण आहे त्यांना आणखीन या गोष्टीची माहिती नाहीये. माहिती होणं गरजेचं आहे. कुठल्याही योजना असतील, कुठल्याही गोष्टी असतील, त्यांच्या कानापर्यंत या गोष्टी जात नाहीत. हे करणं गरजेचं आहे. यांना जनजागृती म्हणतो आपण. आपण जरी एकमेकांना सांगितलं, पण कधी कधी आपल्याला माहिती नसतं आपण आपल्यासाठी काय करतोय. मग तसं जनजागृती होणं गरजेचं आहे. आज सरांनी सांगितलं, आदरणीय सगट सर, राष्ट्राचा गौरव ज्यांच्यामुळे आहे, त्यांनी सांगितलं भिल्ल समाज, भिल्ल जात, भिल्ल जमात हे जे आहे राष्ट्राचं गौरव आहे. पूर्वीपासून रक्त सांडलेलं आहे, पूर्वीपासून रक्त सांडलेलं आहे. मी आता शास्त्रांचं सांगितलं तुम्हाला, रामायण शास्त्रामध्ये भिल्लांचा उल्लेख आहे. तसंच मी ज्यांना मानते जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांची मी अनुयायी आहे, वारकरी संप्रदायाचं मी कार्य करते, ज्यांची मी अनुयायी आहे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी सुद्धा भिल्ल जातीविषयी खूप मोठं अभिमानास्पद वाक्य लिहिलेलं आहे. ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लनीची, थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला. भगवंताकडे सगळं काही आहे, पण ज्या जातीतून देवाला प्रेम तयार झालं, ज्या जातीतून भगवंतापर्यंत प्रेम गेलं, ती माझी जात आहे. म्हणून मला माझ्या जातीचा अभिमान आहे. माझा समाज काही देऊ शकत नाही, पण प्रेमाचे दोन शब्द देऊ शकतो. आजही आपण एखाद्या पाड्यावर जा, एखाद्या वस्तीवर जा, एवढे गोंधळून जातात लोक, कुठं ठेवू आणि यांच्यासाठी काय करू. ही भावना माझ्या समाजाची, माझ्या जातीची आहे. कुठं बसायला यांना चटई टाकू, कशा प्रकारे चहा करू, चहा काळा पाहिजे की दुधाचा पाहिजे, असे विचारणारं माझ्या समाजाचं एवढं मोठं प्रेम आहे. आणि ही आत्मीयता, आणि मग त्याच आत्मीयतेचा गौरव तुम्ही सर्वांनी केला. म्हणून या व्यासपीठाच्या वतीने, माझ्या स्वतःच्या वतीने, वारकरी संप्रदायाच्या वतीने खरंच तुमचा खूप खूप मनापासून धन्यवाद की माझ्या जातीचा तुम्ही गौरव करताय, कुठेतरी उल्लेख करताय की समाजामध्ये चालायचं कसं, बोलायचं कसं, वागायचं कसं आणि सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत जातील कशा. पहिल्यापासून संघर्षात माझी जात आली आणि त्या संघर्षातून आमच्यासारख्या काही मुली निर्माण झाल्या, तयार झाल्या. म्हणून तुम्ही सर्वांनी या ठिकाणी मला उद्घाटक हे पद देऊन या ठिकाणी मला बोलवलं. मला खूप अभिमान वाटतो की खरंच आमच्या पाठीशी कोणीतरी आहे, माझ्या गरीब समाजाच्या पाठीशी कोणीतरी आहे, मार्गदर्शन करणारं कोणीतरी आहे. पण त्या मार्गदर्शनाला खरंच सगळ्यांचा हातभार असावा. सगळ्यांनी वैचारिकदृष्ट्या जरी मार्गदर्शन केलं, नाही काय झालं, नाही वेळ देता आला, विचार फक्त माझ्या समाजापर्यंत, माझ्या जातीपर्यंत जर विचार गेले तर गावागावातली, वाड्यावाड्यातली आणि पाड्यापाड्यातली मुलं सुशिक्षित होतील. आजही बऱ्याच लोक ऊसतोडी कामगार आहेत, बरेच वीटभट्टी कामगार आहे. फक्त एवढी तळमळ वाटते की माझ्याकडं जे होतं होईल ते मी करेल जातीसाठी, माझ्या समाजासाठी. पण खरंच एक आत्मीयता तळमळ वाटते की भगवंतानी मला एवढं मोठं करावं की माझ्या जातीसाठी मी काहीतरी केलं पाहिजे, एवढी तळमळ मला वाटते. आजही काही बरेच जण दुर्लक्षित असा शब्द वापरतात, दुर्लक्षित समाज असा शब्द वापरतात. बरोबर आहे, दुर्लक्षित समाज याचा अर्थ असा आहे की कोणाचं लक्षच नाहीये त्यांच्याकडे. आणि जे जे लोक लक्ष देतात, माझ्या समाजाला तिकडे जायला वेळ नसतो, कारण ते आज इथं जर आले तर त्यांचं 2 पैशाचं नुकसान होतं मॅडम. 200 रुपये रोज त्यांचा जातो आणि जर ते 200-300 रुपये रोजानी कामाला जाणार नाही तर खातील काय? हा मोठा बिकट प्रश्न आहे. आणि एक विशेष सांगावं असं वाटतं तुम्हा सगळ्यांना की 22 कोटीचा निधी दरवर्षी शासन आदिवासी जातीला, भिल्ल समाजाला, भिल्ल जातीला देत असतं, पण योजना माझ्या समाजापर्यंत जात नाही. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे जनजागृती. आणि जनजागृती खरंच तुम्ही खूप सुंदर पद्धतीने करताय. आणि मला असं वाटतं की माझ्या समाजाने, माझ्या जातीने ही जनजागृती लक्षात घेता सगळ्या गोष्टीचा त्यांनी लाभ घ्यायला पाहिजे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तुम्ही मला जर सहाय्य केलं किंवा मी तुम्हाला जर सहाय्य केलं माझ्या परीने, तर खरंच माझ्या समाजासाठी, माझ्या जातीसाठी खूप मोठं कार्य करायची माझी इच्छा आहे पुढेही, की तिथपर्यंत अनेक योजना आहेत, अनेक योजना, त्या गोष्टीकडे मी जाणार नाही, कारण खूप काही बोलण्यासाठी आदरणीय मान्यवर या ठिकाणी आहेत. म्हणून जर असं वाटतं की आजच्या दिवशी विशेष सांगून जाईल, आजच्या दिवशी जे भगवान बिरसा मुंडांनी कार्य केलं ते कार्य जर आपण लक्षात घेतलं, त्यांनी जगासाठी काय केलं आणि आपण काय करतोय, हे एवढ्याच गोष्टी जर तुलना केली, आपलं कार्य काय, त्यांचं कार्य काय, जर आपण एवढी तुलना जर आपल्या कार्याची केली तर इथून पुढे येणाऱ्या आयुष्यामध्ये आपण खरंच आपल्या जातीसाठी, समाजासाठी आपण काहीतरी करू शकतो. म्हणून आदरणीय सर्वच मंडळींनी या ठिकाणी वनवासी कल्याण आश्रमाने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, म्हणून सगळ्यांचे धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय आदिवासी.